नमस्कार, Bulettin13 news मध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
असं आहे ना की त्या अभ्यासकांना सुद्धा माहिती आहे की मराठा आरक्षण जे दिलेले आहे 10%, त्याच्यामध्ये जवळपास सगळे 10% जे आहेत, एखाद टक्का सोडल्या, मराठा समाजाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना त्याचा फायदा झालेला आहे. त्याच्या अगोदर सुद्धा EWS मध्ये सुद्धा तशीच परिस्थिती होती. आणि विशेष म्हणजे मेडिकल कॉलेजमध्ये आणि MPSCला सुद्धा त्या परीक्षा झाल्या, त्याच्यात कट ऑफ पॉईंट जो आहे तो ह्या मराठा आरक्षण आणि EWS मध्ये कमी आहे, कमी मार्कामध्ये ॲडमिशन आहे. आणि यांचा कट ऑफ पॉईंट जो आहे OBCचा हा त्यांच्यापेक्षा इथे वरती आहे, त्याच्यामुळे ते नुकसान होतं. तर कोंढरे म्हणून जे आहेत मराठा समाजाचे नेते, त्यांच्याशी सुद्धा मागे एकदा चर्चा झाली आणि बाकीचे पण लोक सांगतात की याच्यामध्ये तर आमचं नुकसान झालं त्या OBC मध्ये जाऊन, पण तिथे 374 जाते, त्याच्यामध्ये 54% समाज राज्याचा, म्हणजे किती मुलं किती मुली, आणि हे म्हणजे फक्त एका समाजापुरतंच होतं. आता मी जे मागे म्हणालो 5-6 दिवसापूर्वी की मराठा समाजाला काही अभ्यासू लोकांना, ज्यांचा अभ्यास नाही, अशिक्षित आहे, त्यांना समजत नाही आरक्षण म्हणजे काय, फायदा कशात आहे, त्यांना ज्यांचा अभ्यास आहे त्यांनी उत्तर द्यावं की भलं कशामध्ये आहे. काय म्हणजे त्याच्यामध्ये मराठा समाजाचं नुकसान पण आहे आणि इतरांचं पण नुकसान आहे. माझ्या डोक्यावर काँग्रेसचा हात आहे, पवार साहेबांचा हात आहे, फडणवीसचा हात आहे, उद्धव ठाकरेंचा हात आहे, हा उद्धव काय तुमच्या एकनाथराव शिंदे यांचा हात आहे, आणि सगळ्यात जास्त म्हणजे जनता जनार्दनांचा हात आहे आणि येवला लासलगावच्या मतदारसंघाचा माझ्या डोक्यावर हात आहे. काय करणार सांगा.
साहेब,
आम्ही कुणाचं नाव घेतलेलं नाही. त्यांचेच जे काय राईट हँड असलेले जे वाळेकर का काय नाव बापा काय, त्यांनी ती सगळी जी माहिती त्याच दिवशी संध्याकाळी सगळ्या चॅनलला सांगितली. तर बाबा असं झालं, असं झालं, असं झालं. आता मी तर तिथे नव्हतो, जे तिथे होते त्या लोकांनी सांगितलं की कोणाचे आमदार तिथे होते, कोणी काय सांगितलं, कशा रीतीने पोलिसांवर हल्ले झाले, हे सगळं त्या वाळेकरांनी सांगितलेलं आहे. ते काय त्यामुळे आता बरं त्यांचं जे म्हणणं जे आहे की दंगली केल्या ना तुम्ही तुमच्या जरांगे तुझ्या लोकांनी बीडमध्ये काय केलं, त्याला काय म्हणतात, तेवढीच दुसऱ्या बाजूने त्याला प्रतिकार झाला नाही. पण वन सायडेड तुम्ही जे आहे आमदारांची घरं जाळली, शरद पवार साहेबांचं 3 माळे ऑफिस जाळलं, जयदत्त क्षीरसागरची शिक्षण संस्था जाळून टाकली, त्याचा बंगला जाळून टाकला, पोरं वाचली कशी तरी. त्या प्रकाश होळे आमचे आमदार त्याच्या घरात कोयते बिते घेऊन तुम्ही आगी लावल्या, त्या सगळ्यांवर तुम्ही जे आहेत ते सगळं केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हॉटेलला जाळली तुम्ही, केले ना म्हणा तुम्ही केले, आणि ते झाल्यामुळे तर छगन भुजबळमध्ये पडला, नाही तर तुमचं तुमचं चाललं होतं, काय शिवाय देत होतं कोण माहीत पण नव्हतं, कोण जरांगे काय मी बघत पण पडणार होतो. पण ज्या वेळेला अशा रीतीने तुम्ही पूर्ण राखरांगोळी केली त्या बीडमध्ये, अगदी आमदारांच्या घरांपर्यंत, सामान्य माणसांच्या हॉटेलपर्यंत, तेव्हापासूनच मी याच्यामध्ये आलो. पहिली गोष्ट आहे त्या मुला ज्या त्या मुलाचा जो पार्ट आहे तो आम्ही घेऊ आणि सन्माननीय हायकोर्टाच्या समोर सुद्धा मांडू की बघा अशा रीतीने दडपशाही करण्यात येते, भीती घालण्यात येते की दसऱ्यापर्यंत कसे करा द्या, नाही तर कोणाला फिरू देणार नाही. दहशतीच्या वातावरणाखाली हे सर्टिफिकेट द्यावं असा प्रयत्न सुरू आहे, आम्ही कोर्टात मांडू.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.